नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. अतिशय साधी पण सुंदर अशी ही वीण आहे आणि अतिशय सोपी अशी ही वीण आहे. हे पहा, समोरच्या बाजूने याप्रमाणे दिसते, पाठीमागच्या बाजूने ही याप्रमाणे दिसते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी 5च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत आणि ही 4 ओळींची वीण आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण विणताना एजिंगचे टाके घालणं गरजेचं आहे. पहिली ओळ सुलट बाजूला सगळे टाके सुलट विणायचे आहेत. अतिशय सोपी ही वीण आहे पण दिसते खूप छान. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला. या 4 ओळींमध्ये फक्त याच ओळीला व्हेरिएशन आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा बाहेरच ठेवायचा आणि 3 टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा धागा आत, 2 टाके उचलून घ्यायचे, पुन्हा धागा बाहेर. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत करायचं आहे. पहिले 3 टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे आहेत. पुन्हा धागा आत, 2 टाके पुन्हा उचलून घ्यायचे. ही ओळ विणताना टाके फक्त उचलून घ्यायचे आहेत, विणायचे नाहीयेत. शेवटी धागा बाहेर, 3 टाके उचलून घ्यायचे, आत धागा घ्यायचा, 2 उचलायचे, धागा बाहेर. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. या दुसऱ्या ओळीमुळे हे डिझाईन बनते. तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला, सगळे टाके सुलट विणायचे. तिसरी आणि पहिली ओळ एकसारखीच आहे, पूर्ण ओळ सुलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, मधले सगळे टाके उलट, म्हणजेच ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे आणि अगदी सोपी आहे. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज अगदी विणता येण्यासारखी ही वीण आहे. ही वीण पटपट वाढते, लक्षात ठेवायला पण अतिशय सोपी आहे. कुठल्याही प्रोजेक्टसाठी वापरू शकता. क्राफ्टसाठी वगैरे आपण जे विणकाम करतो त्याच्यासाठी सुद्धा ही वीण खूप सुंदर दिसते. तर आशा आहे की ही वीण सुद्धा तुम्हाला खूप आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.